मित्रांनो नमस्कार. आजची महत्वाची बातमी मित्रांनो, देशाला हादरवणारी आणि नरेंद्र मोदींसह देवेंद्र फडणवीस यांची सत्ता घालवण्यासाठी पुरेशी वाटणारी देशातील सर्वात महत्वाची बातमी. ही गर्दी बघून सध्या केंद्र सरकारचे देखील डोळे पांढरे होतील अशा प्रकारची देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी प्रचंड अशी मोठी रॅली मनोज जरांगे पाटील यांनी काढली. मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरामध्ये आज मराठा बांधव मुंबईकडे निघाले आहेत आणि या मुंबईकडे जात असताना एखादा माणूस आपल्या ध्येयाशी, आपल्या कामाशी, कर्तव्याशी इमानदार प्रामाणिक असल्याच्या नंतर अवघा अवघा समाज कसा पाठीमागे उभा राहतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण आज संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश पाहतोय. मनोज जरांगे पाटलाच्या सभेला एवढी गर्दी होईल असं सरकारला कधी वाटलं नव्हतं आणि आज जेव्हा मुंबईकडे मनोज जरांगे पाटील प्रस्थान करतायत त्यांच्या सोबत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज येईल याचा स्वप्नात देखील भाजप सरकारने, केंद्र सरकारने याचा विचार केला नव्हता. अशा प्रकारची प्रचंड अतिप्रचंड गर्दी मुंबईच्या दिशेने रवाना होते. मनोज जरांगेच्या आंदोलनात जी गर्दी जमली ते पाहून कळतंय तीन किलोमीटर अंतर कापायला आता जवळजवळ त्यांना सहा ते आठ तास लागतायत. यातूनच जरांगेच्या लोकप्रियतेचा अंदाज येतोय. महाराष्ट्रातील सर्व पत्रकार अचंबित झालेत. एवढी गर्दी जमणार नव्हती, सर्वांना माहित होतं, पण आम्ही सगळे उघडे पडलो आहोत असं पत्रकार म्हणतायत. पब्लिकच्या मनात काय आहे, जसं आम्हाला इलेक्शनच्या वेळेस सांगता येत नाही तसंच या आंदोलनाच्या वेळीही सांगता आलं नाही असं पत्रकारांनी स्वतः कबूल केलंय. जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र सरकारची तर झोप उडवलीच आहे, मात्र केंद्र सरकारला आपल्या आंदोलनाची दखल घ्यायला भाग पाडलंय एवढं मात्र निश्चित. महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांसाठी मी माझं मरण पत्करायला तयार आहे, जरी मला मरण आलं तरी चालेल, परंतु मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडणार नाही हा निश्चय जरांगे पाटलांनी आज शिवनेरी गडावरती नतमस्तक होत असताना केला. मित्रांनो, आपण पुढे बघालच की आजच्या या स याच्या रॅलीला, जरांगे पाटलांच्या रॅलीला जुन्नरमध्ये किती प्रचंड, किती लाखोंच्या संख्येने मराठा समाज आलाय तो आपण व्हिडिओ बघणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत जरांगेंनी लोकांना सांगितलं होतं की तुम्हाला ज्याला मतदान करावं असं वाटलं त्याला मतदान करा. लोकांनी ते तसं केलं, पण निवडणुकीत जरांगे फॅक्टर चालला नाही असं काही लोकांचं म्हणणं होतं, परंतु साप ते खोटं ठरलं. जरांगेच्या मागं लोक नसतील अशी सरकारची भावना जोर धरू लागली, पण लोकांनी निवडणुकीत आपल्या मनानुसार काम केलं आणि त्यांच्या मनात आरक्षणासाठी मात्र जरांगेंनाही कायम ठेवलं. मराठ्यांच्या हृदयात जरांगे पाटील कसे बसलेत आजच्या मुंबई दौऱ्यावरून संपूर्ण जगाला कळले. फील्डवरती पत्रकार काम करणारे पत्रकार अचंबित झालेत. जरांगेची जादू त्यांच्या मोर्चाच्या दोन तास आधी दिसायला लागते असं महाराष्ट्रातील पत्रकार सांगू लागलेत. पत्रकार म्हणतायत की मला जरांगेचं आंदोलन कव्हर करता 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 कित्येक दिवस गेले. गेल्या वर्षी आंतरवली सराटीमध्ये प्रचंड अशी मोठी सभा झाली होती. अशा सभांना कव्हर करणं देशाच्या राजकारणामध्ये मी कधी कव्हर केलं नाही असं महाराष्ट्रातील मोठमोठे पत्रकार त्या दिवशी सांगत आहेत. जरांगेंची एवढी क्रेज काय महाराष्ट्रामध्ये? तर त्याचं उत्तर आहे की या माणसांना, जरांगेंना लाखो कोटींच्या ऑफर आल्या, पण हा देव माणूस कधीही मॅनेज झाला नाही. जरांगेंनाही मॅनेज होता आलं नाही, सरकारला मॅनेज करता आलं नाही. मी फुटत नाही, मॅनेज होत नाही, म्हणून अख्खा मराठा समाज माझ्या पाठीमागे हे जरांगे पाटलांना माहीत आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी जे केलंय ते आगामी काळातील संपूर्ण देशामध्ये कोणी करणार नाही अशा प्रकारचा उठाव त्यांनी महाराष्ट्रात केलाय. भाजपने राज्यातील देशातील वेगवेगळे पक्ष फोडले, नेते फोडले आणि सत्ता इकडची तिकडे केली. आता मात्र जरांगे पाटलांना फोडायला त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची शक्ती नाही हे आता जवळजवळ निश्चित झालंय. मराठा समाज आज म्हणतोय की आम्हा सर्वांचं नशीब आहे की आम्हाला जरांगे पाटलांसारखं कधीही मॅनेज न होणारं आणि सर्वांना खुलं आव्हान देणारं एक नवीन नेतृत्व आम्हाला लाभलंय. मित्रांनो, खरंच जरांगे पाटील आंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघाले आहेत. शिवनेरीपर्यंत पोहोचता पोहोचताना आज पहाट झाली. एवढ्या प्रचंड स्वरूपात गाड्यांचा ताफा त्यांच्या मागे होता. जवळजवळ सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावरती सगळ्या गाड्या होत्या असा न्यूज चॅनलचा सर्वे नाही, न्यूज चॅनलनी ग्राउंड फील्डवरती जाऊन हे काम केले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांची ही रॅली सरकारला हलक्यात घेऊन चालणार नाही.
आझाद मैदानावरती होणारं हे आंदोलन महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं आंदोलन ठरेल आणि फडणवीस सरकारने जर यावरती निर्णय घेतला नाही तर देवेंद्र फडणवीस यांची खुर्ची देखील जाऊ शकते, अशा प्रकारचा जरांगे पाटलांनी त्यांना थेट इशारा दिलाय. त्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सगळीकडेच आता जरांगे फॅक्टर खूप मोठी हवा करतोय आणि याची दखल केंद्र सरकारला, राज्य सरकारला वेळीच घ्यावी लागेल, अन्यथा नरेंद्र मोदींना देखील देशामध्ये खूप मोठा फटका बसू शकतो. मित्रांनो, आपणही जाणते आहात, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज खूप मोठ्या संख्येने गरीब आहे, शिक्षणाच्या समस्या आहेत, नोकरीच्या समस्या आहेत, खूप मोठ्या समस्यांनी मराठा समाज ग्रासला आहे. आज त्या समाज त्या समाजाला गरज आहे सर्वांच्या पाठिंब्याची. आपणही मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे उभे राहूया. म्हणजे एका प्रामाणिक नेतृत्वाला, सच्च्या सैनिकाला, शिवरायांच्या सच्च्या मावळ्याला अजून ताकद येईल आणि मराठा समाज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जिंकेल यासाठी आपण प्रार्थना करूया. खरंच नक्कीच आज जरांगे पाटलांनी सर्वसामान्य घरातील एका तरुणाने जे एवढं मोठं आंदोलन उभा केलंय, हे आंदोलन उभा करणं खायची गोष्ट नाहीये. हे आंदोलन उभा करणं अतिशय मोठा पराक्रम आहे आणि या आंदोलनाला महाराष्ट्राच्या, देशाच्या, जगाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आज त्यांना आज त्यांना खूप मोठा अभिमान वाटतोय. मित्रांनो, या आंदोलनासाठी आपल्या सर्वांच्या त्यांना शुभेच्छा आहेत. लवकरच जरांगे पाटील आपला विजय प्राप्त करतील अशी आशा करूया. मित्रांनो, यांच्या या गर्दीबद्दल आपणास काय वाटतंय? ही गर्दी फक्त स्वागताला आलेली गर्दी आहे, अजून तर गर्दी मागेच आहे, याबद्दलही आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, धन्यवाद. जय शिवराय.